राज्यात साधारणपणे दीड ते दोन वर्षांपूर्वी अजित पवार यांनी शरद पवार यांच्या विरोधामध्ये जाऊन राष्ट्रवादी पक्षात बंड केलं आणि भाजपबरोबर हातमिळवणी केली. त्यावेळी त्यांच्यासोबत चाळीस आमदार देखील आले होते आणि या बंडानंतर दादांना महायुतीमध्ये उपमुख्यमंत्रीपद मिळालं. त्यानंतर राष्ट्रवादी हा पक्ष कोणाचा हा वाद झाला आणि मग राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे अजित पवार यांच्या गटाला देण्यात आलं. या सर्व घटनांनंतर लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेची निवडणूक महायुतीच्या जोरावर Ajitdada आणि त्यांच्या शिलेदारांनी लढवली, पण राष्ट्रवादीला लोकसभेत म्हणावं तसं यश मिळवता आलं नाही. पण या पराभवानंतर पुन्हा नव्या जोमाने, नव्या ताकदीने अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी राज्याच्या विधानसभा निवडणुकीत उतरली आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली या पक्षाला मोठं यश देखील मिळालं. आता पुन्हा अजित पवार आणि त्यांची राष्ट्रवादी हे नव्या ताकदीने, नव्या जोमाने दिल्ली विधानसभा निवडणुकीत उतरत आहे. महाराष्ट्र विधानसभेप्रमाणे दिल्लीत पण घड्याळाचे काटे हे वेगातच फिरणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आता राजधानी दिल्लीमधील निवडणुकींच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शनिवारी या निवडणुकीची तयारी म्हणून अजित पवार यांनी अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील मोठ्या घवघवीत यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आता थेट देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा ठाम निश्चय केला आहे किंवा निर्णय घेतला आहे असं देखील म्हणता येईल. राजधानी दिल्लीत साधारणपणे येत्या फेब्रुवारी महिन्यात विधानसभा निवडणुका होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी आपापली तयारी म्हणून उमेदवारांची चाचपणी देखील सुरू केली आहे. असं असताना शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून निवडणुकीचं रणशिंग फुंकलं आहे. त्यात बुराडी मतदारसंघातून रतन त्यागी, बादली मतदारसंघातून मुलायमसिंह, प्रसिद्ध चांदणी चौकातून खालिद उर रहमान, छतरपूर या भागातून नरेंद्र तंवर, संगम विहार या मतदारसंघातून कमर अहमद, ओखला येथून इम्रान सैफी, सीमापुरी मतदारसंघातून राजेश लोहिया अशा उमेदवारांना मैदानात उतरवलं आहे.
विशेष म्हणजे दिल्लीतील धार्मिक समीकरण लक्षात घेत पहिल्या यादीत सर्वधर्म समभावाचा नारा देत चार मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाची ही दिल्ली विधानसभेची पहिलीच निवडणूक नाही. या अगोदर या पक्षाने त्या ठिकाणी निवडणुका लढवलेल्या आहेत. पण आत्ताची केंद्रातील आणि राज्यातील राजकीय समीकरणं पाहता दिल्ली विधानसभेत महायुतीच्या युतीधर्माचं पालन करत राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत जाईल की नाही अशी शंका देखील आता येत आहे. या विधानसभेसाठी अजूनपर्यंत भाजपने आपल्या उमेदवारांच्या नावाची यादी ही जाहीर केलेली नाही. पण भाजपच्या अगोदर मात्र अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे अकरा उमेदवारांची घोषणा देखील करून टाकली आहे. त्यामुळे दिल्लीत अजित पवार भाजपसोबत जाणार की नाही हे अद्याप कळायला तरी कुठलाही मार्ग नाही आहे. आणि याचमुळे शनिवारी राष्ट्रवादीच्या यादीची चर्चा ही दिल्लीबरोबर आपल्या राज्याच्या वर्तुळात देखील रंगताना दिसली. दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचा अट्टहास कशासाठी आहे हे पण जाणून घेऊयात. तर दिल्ली विधानसभा निवडणूक लढवण्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे पक्षाला, राष्ट्रवादी पक्षाला देशात राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळावी यासाठी. राष्ट्रवादी काँग्रेसचा सध्या राष्ट्रीय पक्षाचा दर्जा हा गेला आहे आणि एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून दर्जा हवा असेल तर त्या पक्षाच्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत चार किंवा त्यापेक्षा जास्त राज्यांमध्ये एकूण मतांपैकी कमीत कमी सहा टक्के मतं हे मिळणं गरजेचं असतं. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत एकूण जागांपैकी कमीत कमी दोन टक्के जागा तरी त्या पक्षाला मिळायला पाहिजेत आणि या जागा कमीत कमी तीन राज्यांमधून निवडून आलेल्या असल्या पाहिजेत. तसंच पक्षाला कमीत कमी चार राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षाचा दर्जा हा असला पाहिजे. असे अटी व नियम हे निवडणूक आयोगाचे आहेत. याआधी राष्ट्रवादीला नागालँड, अरुणाचल मध्ये यश मिळालं होतं. अरुणाचलमध्ये पक्षाचे तीन आमदार आहेत. दिल्लीत राष्ट्रवादीने खातं उघडलं तर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठीचं हे त्यांचं महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
त्यामुळे आता अजित पवार यांनी मोठ्या तयारीने दिल्ली विधानसभा निवडणूक जिंकण्याचा निर्धार केलेला आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्ष दिल्ली कशी कामगिरी करतो आणि अजित पवार हे राष्ट्रवादीला पुन्हा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा प्राप्त करून देणार का किंवा त्यात यशस्वी होणार का हे येत्या काळात कळेलच. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.